नमस्कार विद्यार्थी मित्रांनो आणि पालकांनो, जवाहर नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा 2025 फॉर्म सुटलेले आहेत. चुका न करता फॉर्म कसा भरावा, फॉर्म भरताना कोणती काळजी घ्यावी ज्यामुळे तुमचा अत्यंत मौल्यवान असा फॉर्म रिजेक्ट होऊ नये, त्याच्या संबंधीची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्यास मिळेल. म्हणून तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितलाच पाहिजे. बघा, या व्हिडिओमध्ये आपण काय पाहणार आहोत की फॉर्म आपण कशा पद्धतीने भरायचा, चूक टाळण्यासाठी प्रत्येक टप्प्यावर कशा पद्धतीने फॉर्म व्यवस्थित भरावा लागतो, कागदपत्र काय लागतात, शेवटची तारीख काय, या सर्व गोष्टी तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्यास मिळतील. व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण तुम्हाला बघायचाच आहे. महत्वाच्या तारखा जर पाहिल्या बघा, 30 तारखेला ही जाहिरात आलेली आहे. 29 जुलै 2025 पर्यंत हा फॉर्म भरण्याची अंतिम मुदत आहे, हे लक्षात ठेवा. त्याच्या आधीच तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. डिसेंबर 13 2025 ला फेज 1 ची एक्झाम होईल, फेज 2 ची एक्झाम एप्रिल 11 2026 मध्ये होईल आणि रिझल्ट मे 2026 पर्यंत जो आहे तर तो येण्याची शक्यता आहे. तुमचा पाल्य किंवा तुमच्या ओळखीतलं जर कोणी जवाहर नवोदय विद्यालय याची प्रवेश परीक्षा देत असेल तर त्यांच्यासाठी आपण एक ऑनलाईन बॅच लॉन्च केलेली जे लाईव्ह प्लस रेकॉर्डेड अशा दोन्ही स्वरूपात असणार आहे. ही बॅच येत्या 15 जून पासून जे आहे तर ते सुरू होत आहे. याच्यासाठी आपल्या सकाळी आणि सायंकाळी अशा दोन्ही पद्धतीच्या बॅचेस असणार आहेत. याच्यामध्ये तुम्हाला ही संपूर्ण प्रवेश परीक्षेविषयीची माहिती, ती पास करण्यासाठीची रणनीती, त्याच्यासाठी लागणारे अभ्यास साहित्य, टेस्ट, या सगळ्या गोष्टींचा समावेश असणारी एक परिपूर्ण अशी बॅच असणार आहे. आणि याच्यामध्ये शिकवणारे फॅकल्टी देखील एकदम दर्जेदार असणार आहे. म्हणून जर तुम्ही या परीक्षेची तयारी करत असाल तर तुमच्या मुलासाठी, तुमच्या पाल्यासाठी तुम्ही या बॅचचा नक्कीच विचार करावा. अधिक माहितीसाठी तुम्ही आपल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरला कॉल करू शकता. डिस्क्रिप्शन मध्ये पण नंबर दिलेलाच आहे. बघा, सगळ्यात आधी तुम्हाला सर्च काय करायचं आहे, बघा नवोदय विद्यालय समिती हे तुम्हाला तिथे सर्च करायचं आहे. मी गुगलला गेलो, बघा इथे navodaya.gov.in हे आलं. पुन्हा आता हे अशा पद्धतीची वेबसाईट ओपन होते. इथं जर सगळ्यात खाली शेवटी गेलं बघा, click here to submit online application for class 6 JNVST 2026. बघा ही वेबसाईट आहे, या वेबसाईटवर तुम्हाला क्लिक करायचं. याच्यावर क्लिक केल्यानंतर हे होम पेज तुमचं ओपन होणार आहे. या होम पेजवर पहिलंच जे टॅब आहे ते आहे click here for registration class number 6 JNVST 2026-27. Click केलं. आता पुढे काही मॅन्डेटरी इन्फॉर्मेशन मला इथं भरावी लागणार आहे. बघा पहिलं काय म्हटलेलं आहे, the candidate has already pass or studied in class 5 prior to the session 2025-26. 2025-26 च्या आधी तो पास झालेला आहे किंवा त्याची स्टडी पूर्ण झालेली आहे का, तर इथं यस किंवा नो असा पर्याय येतो. पुढे कॅन्डिडेटने याआधी अपियर झाला आहे का, इथं ऑप्शन येतं येस किंवा नो. त्याने प्रॉस्पेक्ट म्हणजे माहिती पुस्तिका वाचली आहे का, येस किंवा नो, असे तुम्हाला इथं सिलेक्ट करायचे असतात. पुढे whether your district of residence म्हणजे तुमचा रहिवासी जिल्हा आणि क्लास म्हणजे पाचवी मध्ये शिकणार तुमचा पाल्य हे दोन्ही सेम आहेत का, दोन्हींचे जिल्हे सेम आहेत का, येस किंवा नो मध्ये. Whether the candidate has been promoted for class 6 and admitted to class 5 before 31 July 2025 च्या आधी, 31 जुलै 2025 च्या आधी तो क्लास 6 ला प्रमोट झाला आहे का किंवा त्याचा क्लास 5 ला प्रमोशन झालं आहे का त्याच्या आधीच. पुन्हा आधार नंबर आहे का, तर इथं येस किंवा नो विचारलं जातं. जर येस केलं तर तुम्हाला आधार नंबर जो आहे तो टाकावा लागणार आहे. बघा इथं काय म्हटलेलं आहे, आधार नंबर हा कोणाचा पाहिजे, मुलाचा पाहिजे. बघा कॅन्डिडेटचा पाहिजे आहे, कॅन्डिडेटचा लागणार आहे. हे एक महत्वाची गोष्ट तुम्हाला इथं लक्षात ठेवायची. आता फॉर एक्झाम्पल पहिले काय माहिती विचारली होती त्याने, मी पहिले पुन्हा येस नो तुम्हाला करून दाखवतो. बघा जर मी समजा असं म्हटलं the candidate has already pass and studied class 5 prior to the session 2025-26, जर मी इथं येस केलं ते काय म्हणतं, तुम्ही फॉर्म नाही भरू शकत, तुम्ही इलिजिबलच नाही आहेत. पुन्हा याच्या आधी ही जवाहर नवोदय विद्यालय परीक्षा दिली होती का, जर मी येस केलं तर मला इलिजिबलच नाही करत. त्याच्यानंतर तुमचा डिस्ट्रिक्ट ऑफ रेसिडेन्स म्हणजे राहणारा जिल्हा आणि तुमचं क्लास 5 म्हणजे पाचवी इयत्ता तुमच्या मुलाची जी ज्या याच्यात आहे जिल्ह्यात आहे तर ती दोन्ही सेम पाहिजे. जर मी समजा नो केलं तर मला तो फॉर्मच भरू देणार नाही, ते येसच पाहिजे म्हणजे तुमचं ते सारखंच पाहिजे. पुन्हा जर तो क्लास 5 6 ला जर आपण जर पाहिलं क्लास इथं 4 ला प्रमोटेड झाला आहे आणि क्लास 5 ला त्याचं ऍडमिशन 31 जुलै 2025 रोजी झालेले आहे आणि मी जर तो नो केलं तर you are not eligible. Okay, पुन्हा आता इथं मी अशा पद्धतीने संपूर्ण माहिती जी आहे तर मी भरतो आहे. जेव्हा मी इथं म्हटलो की मी आधार कार्ड माझ्याकडे नाही आहे, समजा एखाद्या मुलाचं आधार कार्ड नाही निघालेलं आहे, मग काय करायचं, मग तिथं काय विचारलं जातं तुम्हाला, त्यावेळी काय सांगितलेले, रेसिडेन्स सर्टिफिकेट जे आहे तर ते तुम्हाला इथं मागितलेलं आहे ऑफ the parents, म्हणजे जे पालक असतील तर पालकाचं इथं तुम्हाला रहिवासी प्रमाणपत्र द्यावं लागणार आहे. इथं रहिवासी प्रमाणपत्र द्यावं लागणार आहे, रेसिडेंट सर्टिफिकेट रहिवास प्रमाणपत्र तुम्हाला इथं जे आहे तर ते द्यावं लागणार आहे. ओके, हे रहिवासी प्रमाणपत्र हे भरण्यासाठी तुम्हाला काही माहिती पण भरावी लागणार आहे. जसं की बघा ही साईज किती पाहिजे, 50 ते 300 केबी मध्ये साईज पाहिजे.
पुन्हा याचा स्पेसिफिक फॉर्मॅट पाहिजे, ही जेपीजी मध्ये पाहिजे आणि जेपीईजी मध्ये पाहिजे. मोस्ट ऑफ the पालकांकडे असतं, पण ते कोणत्या फॉर्मॅटमध्ये असतं? पीडीएफ फॉर्मॅटमध्ये असतं, पीएनजी फॉर्मॅटमध्ये असतं. हे फॉर्मॅट चालणार नाही, एवढं तुम्ही व्यवस्थित लक्षात घ्या. हे फॉर्मॅट चालणार नाही. फॉर्मॅट फक्त जेपीजी आणि जेपीईजी, ते पण 50 ते 300 केबीची साईज पाहिजे. इथून चूज फाईल करायचं, सबमिट करायचं. अशा पद्धतीने तुमचं रहिवासी प्रमाणपत्र जे आहे तर ते अपलोड होऊन जाणार आहे. ओके, जिस जिले में अभ्यर्थी कक्षा 5वीं में पढ़ रहा है उसके माता या पिता कोई भी सरकार द्वारा अनुमोदित निवास प्रमाण पत्र अपलोड करे. तर पालकाचं सांगितलेलं, पालक कोणी असू शकतो, माता पिता. पुढे जेव्हा मी सांगितलं माझ्याकडे आधार कार्ड आहे, जेव्हा माझ्याकडे आधार कार्ड आहे यस केलं तर मला ओटीपी टाकायला लावतो. मी इथं सबमिट केला ओटीपी. आता तर मी माझा टाकला होता ना, मी माझा टाकून पाहिलं तर काय लगेच लक्षात आलं, you are not eligible due to over age. हे का झालं? आता माझं तर वय कमीच आहे, पण मला का बरं ते इलिजिबल नाही केलं? कारण की मी त्यांचं काय म्हणणं आहे, पालकांसाठी नाही हो, ते कॅन्डिडेटसाठी. म्हणून तिथं कॅन्डिडेटचाच तुमचा आधार नंबर चालणार आहे, नसेल तर त्याला तुम्हाला रहिवासी प्रमाणपत्र द्यावं लागणार. पुन्हा आता मेन इन्फॉर्मेशन इथं भरायची आणि इथं जर चुकी केली तर गडबड होऊन जाईल थोडीशी. बघा, जवाहर नवोदय विद्यालय 6वी साठी 2026-27 प्रवेशसाठी ऑनलाईन अर्ज. बघा, select the state in which the candidate is studying in class 5 2025-26. म्हणजे जो तुमचा मुलगा आहे किंवा पाल्य आहे तो पाचवी कक्षेत कोणत्या राज्यात शिकतोय ते महत्वाचं, त्याच्यानंतर कोणत्या जिल्ह्यात शिकतोय ते महत्वाचं. पुन्हा तुम्ही राहतात म्हणजे तुमचा रहिवासी राज्य कोणतं आहे आणि तुमचा रहिवासी डिस्ट्रिक्ट कोणतं आहे, आणि हे जर सारखं असेल तरच फॉर्म भरू शकतात. समजा एखादा युपी बिहारचा असेल, तो राहतोय महाराष्ट्रात आणि त्याचा मुलगा पाचवी मध्ये झालेला आहे, तर तो भरू शकतो का? नाही नाही, त्याचा रेसिडेन्स आता बदललेला आहे, त्यांना ते इलिजिबलच करणार नाही. पुढे पुन्हा ब्लॉक विचारलं जातं, इथं नेम ऑफ the school टाकायचं आहे, कॅन्डिडेटचं नेम जे पाचवीच्या सर्टिफिकेटवर जे नाव असेल ते, मोबाईल नंबर, ईमेल आयडी काय बंधनकारक नाही आहे, जन्मतारीख बंधनकारक आहे, आईचं नाव, त्याच्यानंतर वडिलांचं नाव. पुन्हा जर कोणी पालक असेल म्हणजे आई वडील नसेल, कोणी गार्डियन असेल त्यांचं, तर ते गार्डियनचं नाव तुम्हाला टाकायचंय, नसेल तर काही टाकलं काही प्रॉब्लेम नाही. नॅशनॅलिटी ऑफ कॅन्डिडेट इंडियनच येणार आहे ऑटोमॅटिक, ते काही संबंध नाही. आयडेंटिफिकेशन मार्क जो असेल तर तो पालकांनी व्यवस्थित, पालकांना किंवा आईला माहितीच असतो, आईनेच थोडस पालकांना गायडन्स करावं याबाबत. बघा, जेंडर सिलेक्ट करायचं, कॅटेगरी इथं सिलेक्ट करायची. जर ओबीसी कॅटेगरी सिलेक्ट केली तर तुम्हाला सेंट्रलचं जे ओबीसी सर्टिफिकेट आहे तेच लागणार आहे. महाराष्ट्रात कसं आहे, महाराष्ट्रात ओबीसी थोडेसे डिवाइड केले, जसं एनटी मध्ये, व्हीजे मध्ये, एसबीसी मध्ये, एनटीबी, एनटीसी, एनटीडी मध्ये केलेले, तर ते नाही चालत सेंटरला. सेंटरचं काय म्हणणं आहे, याला आम्ही ओबीसी मानतो, म्हणून त्यांच्याकडे ओबीसी कास्ट सर्टिफिकेट इथं असणं गरजेचं असणार आहे. ओके, पुन्हा इथं ऍड्रेस, पिनकोड अशा ज्या काही गोष्टी आहेत ते, मीडियम ऑफ एक्झामिनेशन, कोणत्या मीडियम मध्ये त्यांना एक्झाम जी आहे तर ते द्यायची आहे.
पुन्हा STD code, telephone, हे काय आता काही राहिलं नाही महत्वाचं. दिव्यांग आहे का, पुन्हा धर्म कोणता आहे, बाकी काही अन्य धर्म असेल तर ते तुम्ही इथं टाकू शकता. आधार नंबर येतो. पुन्हा खूप सारे पालक हे विचारत आहे की परमनंट एज्युकेशन नंबर नाही किंवा अपार आयडी नाही आहे, तर हे काही टाकण्यासारखं नसेल, शाळेमध्ये विचारून बघा, असेल नसेल तर नाही टाकलं तरी चालतं. पालकांची ॲन्युअल इन्कम इथं महत्वाची आहे, तर ती तुम्हाला इथं टाकायची आहे. आता पुढचं जे सुरू होतं ते म्हणजे प्रिव्हियस स्कूल डिटेल्स. याच्यामध्ये तिसरी इयत्ता, चौथी इयत्ता आणि पाचवी इयत्ता, तर या तिघांची माहिती तुम्हाला जी आहे तर ती इथं भरावी लागणार आहे. आलं लक्षात? मग याच्यामध्ये कोणत्या राज्यात झालेली तुमची तिसरी, चौथी, पाचवी, कोणत्या जिल्ह्यात झालेली, कोणत्या ब्लॉकमध्ये झालेली, कोणत्या विलेजमध्ये झालेली, कोणत्या स्कूलमध्ये झाली, ही सर्व माहिती प्रत्येक इयत्तेसाठी तुम्हाला भरणं जे आहे तर ते आवश्यक असणार आहे. पुन्हा म्हणजे रिकॉग्नाइज आहे कॉलेज म्हणजे नाही रिकॉग्नाइज आहे ते, school location, year month joining, year month passing, तरी अशा पद्धतीने तुम्हाला भरायचे. पुन्हा undertaking by candidate, parents or guardian, तर या सगळे जे आपण काही येस नो केलेलं होतं तर त्याच्याविषयीची आपल्याला माहिती ते विचारत आहे. पुन्हा इथं जो उमेदवार आहे त्याचा फोटो आपल्याला सांगितलेला आहे, पण तो कसा 10 ते 100 KB मध्ये पाहिजे, JPEG आणि JPG अशा दोनच फॉर्मॅटमध्ये पाहिजे. सेम कॅन्डिडेटचं सिग्नेचर 10 ते 100 KB मध्येच आपल्याला इथं पाहिजे आहे. पुन्हा इथं जे आहे तर ते माता पिता या हस्ताक्षर करायचं आहे आणि इथं तुमचं कॅटेगरी सर्टिफिकेट जे आहे तर ते इथं caste certificate, category certificate upload करायचंय, सेव्ह अँड प्रिव्ह्यू म्हणायचंय आणि अशा पद्धतीने तुमचा फॉर्म जो आहे तर तो भरला जाणार आहे. फॉर्म भरण्यात खूप साऱ्या अडचणी येत आहेत. तुम्हाला काय अडचण वाटते ते कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. त्याच्यावर येणाऱ्या व्हिडिओजमध्ये, येणाऱ्या शॉर्ट्समध्ये आम्ही तुम्हाला सर्वतोपरी मार्गदर्शन करण्याचा प्रयत्न करू आणि तुमच्या पाल्याला, तुमच्या मुलाला, तुमच्या मुलीला जरी इतक्या चांगल्या पद्धतीचं दर्जेदार शिक्षण आणि 12वी पर्यंतचं मोफत शिक्षणाची संधी जर उपलब्ध करून द्यायची असेल तर त्याच्यासाठी घरी बसल्या अभ्यास करणाऱ्या जे असेल उमेदवार त्याच्यासाठी जवाहर नवोदय विद्यालय ही बॅच जी आहे तर ती आपण लॉन्च केलेली आहे. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड अशा दोन्ही फॉर्मॅटमध्ये आहे. अधिक माहितीसाठी आपला नंबर आहे 8888996116, यांना कॉल करा, ते संपूर्ण माहिती तुम्हाला देतील. आणि 15 जून पासून बॅचेस सुरू होत आहेत. तुमची तयारी झाली आहे का हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.